कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
सावेडी उपनगरातील वाणीनगर या ठिकाणी शेतजमिनीचा वाद चांगलाच पेटलाय. स्थानिक महिला हे खोटे तक्रारी अर्ज करून शासकीय मोजणी झालेल्या मिळकतीला वॉल कंपाऊंड करण्यास बेकायदेशीर पद्धतीनं हरकत घेत असल्याचा आरोप पवनकुमार अग्रवाल यांनी पत्रकार परिषदेमधून केला आहे. वाणीनगर परिसरातील गट क्रमांक पंचवीस ऑब्लिक एक ब आणि पंचवीस ऑब्लिक एक ड ही मिळकत शंकरवाणी यांच्याकडून सात डिसेंबर एकोणावीसशे ब्याण्णवमध्ये खरेदी खतानं लीलावती नंदकिशोर अग्रवाल हिच्या नावे घेतली गेली आहे. सदरची मिळकत ही मूळची शंकर वाणी यांना कोर्ट वाटपानं मिळालेली असून या मिळकतीशी गैर अर्जदाराचा काही एक संबंध नाही. तरी देखील गैर अर्जदार हे खोट्या मजकुराचा अर्ज करून प्रसारमाध्यमांकडे खोट्या नाट्या बातम्या प्रसिद्ध करून आम्हाला वॉल कंपाऊंडचं काम करण्यास हरकत केलेली आहे. गैर अर्जदार हे महिला असल्याचा गैरफायदा घेत खोट्या केसेस करण्याची धमकी देत आहेत आणि दहशत निर्माण करतायत. समीर काळे, विशाल पवार आणि त्यांचे आठ ते दहा जणांची टोळी प्रत्यक्ष जागेवर गेल्यास कामास अडथळा आणून पैशांची मागणी करतायत. त्यामुळं गैर अर्जदार आणि त्यांच्या साथीदारांवर गुन्हे दाखल करून कायदेशीर कारवाई करावी, तसेच मिळकतीमध्ये बांधकाम करण्यासाठी पोलीस संरक्षण तसेच मिळकतीमध्ये बांधकाम करण्यासाठी पोलीस संरक्षण द्यावं अशी मागणी पवनकुमार अग्रवाल आणि गंगाराम हिरानंदानी यांनी पत्रकार परिषदेतून केली आहे.
अभी मैं गंगाराम हिरानंदानी, मेरे जैसे आज इनके साथ हुआ, ये छः महीना पहले मेरे साथ भी हुआ था. यहाँ स्वीट होम में तेईस सितंबर को हमने प्रेस लिया था. उनको मैंने सब मेरा आप बीती बताया था कि आप पुलिस का मदद लो, कोई ब्लैकमेलर को एक रुपया दो मत, आप पुलिस और प्रेस वालों को साथ में लेके चलो, प्रेस वाले आपको अच्छा मदद करेंगे. मेरे को अच्छा अनुभव आया प्रेस का. मैंने इक्कीस सितंबर को मदद मांगी थी, उनकी मदद से मेरा चार दिन में मेरा बंगला खाली होके मिला, जो मेरे को छः महीने से ब्लैकमेल हो रहा था. मैं वही सलाह मैंने अग्रवाल साहब को दिया, जो भी काम करना है कायदे से करो, कोई भी ब्लैकमेलर को एक रुपया दो मत, मेहरबानी करके पुलिस का ये लो मदद लो और प्रेस वालों का मदद लो, आपका चार दिन में काम खुला हो जाएगा. ये इनको मैंने गाइडलाइंस दिया था. और आज जो हम बैठे और जो इनको मैंने सलाह दिया, मुझे यकीन है कि चार आठ दिन में ये विषय अपनी जगह पे आ जाएगा, आप लोगों की मदद से, पुलिस की मदद से। बाकी का कुछ बात जो मेरे से पैसे मांग रहा था, जो मांगा, मैं उसका नाम बोलना नहीं चाहता हूँ। वैसे मैंने इसमें डाला है एस पी इसमें उनका नाम, जो उनकी पैसा कितना मांगा मैंने वो डाला नहीं है। अभी वो देखेंगे अपन क्या होता है.
पवनकुमार अग्रवाल. आम्ही एकोणीसशे ब्याण्णव साली शंकर भाऊ वाणी आणि वेणूबाई वाणी यांच्याकडून सर्वे नंबर पंचवीस एक अ ब क ड या मिळकती, पाईपलाईन रोडवरील मिळकती आम्ही खरेदी घेतल्या होत्या. सदरहू मिळकतीमध्ये सुमनबाई वाणी या वेणूबाईंच्या एक हिस्सेदार होत्या. ते कोर्टात त्यावेळेस ते आमच्यापासून लपवण्यात आलं. ते खोटे खरेदी खत ठरल्यामुळं कोर्टाने अ आणि क ह्या वाटणी वादग्रस्त ठरवली. वादग्रस्त ठरवून आमच्या वाटणीतून सुमनबाई यांना हिस्सा देण्याचे ठरवले कोर्टाने. आता आम्ही जो कंपाऊंड करत आहोत ती ब आणि ड हे शंकरभाऊ वाणींनी दिलेल्या वाटणीत आम्ही आमचं कंपाऊंड करीत आहोत. त्याच्यात यांचा कोणताही काही एक राईट कुठेही येत नाही. शंकरभाऊ वाणींचं आमचं आजपर्यंत चांगले संबंध आहेत. त्यांनी कधीही कोर्टात आम्हाला कोणताही दावा दाखल केलेला नाही, काही नाही, काही नाही. त्या त्या प्रॉपर्टी आमच्या क्लिअर आहेत. आम्ही त्याच प्रॉपर्टीला कंपाऊंड करत आहोत आणि ह्यांच्या दरवेळेस आम्हाला तिथं अडवणूक होते कंपाऊंड करताना, म्हणून आम्ही पोलीस अधीक्षक साहेबांना अर्ज दिलेला आहे. मार्च महिन्यातही अर्ज दिला होता, आज परत कालही अर्ज दिला आहे की आम्हाला पोलीस संरक्षण मिळावे व आम्हाला कंपाऊंड करण्यास परवानगी मिळावी. वेणूबाई वाणी, त्यांची मुलं आणि ते पाच पंचवीस बाया घेऊन येतात, पाच पंचवीस पोरं घेऊन येतात आणि तिथं कामगारांना दमदाटी करतात.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.